मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटी दोन शेळ्या आणि एक बोकड विक्रीसाठी आहे साई गोट फार्म मध्ये. पहा, सुरुवातीला ही पहा दोन शेळ्यामधली ही पाट आहे मित्रांनो, दोन दात झालेली. उंची छत्तीस इंच, कानाची लांबी पंधरा इंच आहे, वजन पन्नास किलो. पहिल्या वेताला दोन महिने गाभण आहे. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी, रुंदी, पंच फेस, लेंथ, हाईट सर्व काही एकदम टॉपमध्ये. आणि यानंतर ही पहा, ही एक शेळी, ही चार दात झालेली आहे. उंची सदोतीस इंच, कानाची लांबी पंधरा इंच, पहिला वेत, सोबत एकवीस दिवसाची पाट आहे, अकरा किलो वजनाची. पाटीची पण क्वालिटी पहा आणि शेळीची पण एकदम टॉपमध्ये, प्युअर बीटल टॉप क्वालिटी. आणि यानंतर हा पहा बोकड, हा आहे सहा दातावर, उंची चौवेचाळीस इंच, कानाची लांबी वीस इंच, वजन शंभर किलो. याची पण क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम जबरदस्त मध्ये, top quality Beetal. Sai goat farm, Sarfarazpur, तालुका परळी, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस नव्वद ब्याण्णव. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटी बीटलमध्ये आहेत मित्रांनो. धन्यवाद.